हे है पुण्याची थंडी. सकाळचे वाजले सव्वा पावणे सात वाजले ती तरी. तर हे बघू शकता. तर welcome back to new vlog मित्रांनो. आपल्या चॅलेंजिंग वीकली चॅलेंजिंग Vlog नंतर हा मस्त फर्स्ट Vlog आहे आपला. तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, एक खूप महत्त्वाचं सांगायचं आहे तुम्हाला. आज पूर्ण दिवसात मध्ये तुम्हाला सांगत राहील थोडं थोडं काय होईना, नाहीतर ॲट ए टाइम एक सांगेल हवा. आमच्या ट्रेन इथून कसं जात होते ते समोर चालले बघा इथून. आता मी वाईल्ड अँगलमध्ये ठेवलं म्हणून लांबून एवढं नाही दिसत. तर रोज इथून आमचं ट्रेन जातो. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असेल. तर विषय हे होता, महत्त्वाचा विषय तर हे होता की काल मला ना Rapido कंपनीचा फोन आलेला होता <laughs> की माझे जे इंस्टाग्रामचे व्हिडिओ जे जास्त व्हायरल होतात ना आणि चांगल्या बऱ्यापैकी आपले जे रिक्षावाले बांधव आहेत ते शेअर करतात, त्यांना माझ्या व्हिडिओमधून त्यांना काहीतरी मोटिवेट होतात पण आणि त्यांना काहीतरी माहिती पण मिळत असतो, म्हणून आपल्याला फॉलो पण करतात आणि हे पण करतात. तुम्हाला अजूनही फॉलो करायचं असेल तर मी इथं साईडला I D mention करतो, दाखवतो. It's Gani म्हणून बेचाळीस दहा असं माझा इन्स्टा I D आहे. तर त्या आय डीवरती तुम्ही जाऊन एकदा चेक करा. त्या आय डीच्या इन्स्टावरून व्हिडिओ ते रॅपिडोच्या Pune Rapido कंपनी आहे, पूर्ण मेन नाही, Pune Rapido कंपनीचं जे मार्केटिंग लोक असतात ना ते मला फोन केले होते की त्यांचं जे विषय होता त्या कारण प्रमोशन करायचं होतं काही गोष्टी, त्या तुम्हाला नंतर सांगतो कारण आता उशीर होतोय. आधी मला रेडी होऊन बाहेर पडायचा धंदाला नाही कसं, आणि तुम्हाला माहिती आहे सकाळचं तेवढं जे धंदा कव्हर होतो ते परत दुपारून होत नाही, त्यामुळं मी आता लगेचच पहिलं करतो आणि तुम्ही लगेच सांगत जातो तुम्हाला, ठीक आहे. तर आता नाश्त्याला माझ्या नाश्त्याला ठेवला का, नाश्ता ऑलरेडी करून ठेवलेला ऑमलेट चपाती आहे, ऑमलेट चपाती तर रेडी आहे, त्याशिवाय अजून काहीतरी देते, ठीक आहे. आणि आमच्या या एरियामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम पण खूप सुरू झालेला, आता टाइम टू टाइम पाणी, आता थोडंसं पाणी भरून घेतो मी, ते विषय होतोय. तर व्हिडिओला शेवटपर्यंत राहा. अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इन्स्टाला पण तुम्हाला बघायचं असेल तर मागा मेन्शन केलेलं त्या इन्स्टाला पण तुम्ही जाऊन बघू शकता आणि फॉलोही करू शकता. आणि तुमचा सपोर्ट असणं गरजेचं आहे असं सांगतो. काय Rapido सोबत माझं कन्व्हर्सेशन झालं ते पुढे जातो, पुढे जाऊन सांगतो मी तुम्हाला, ठीक आहे. चला आता मी नाश्ता करून रेडी होऊन पहिला बाहेर निघूया. विठ्ठला पांडुरंगा. चला तर मित्रांनो आता सगळं व्यवस्थित रेडी झालेलं आहे. विठ्ठलांचं दर्शनही माऊलींचं दर्शनही घेतलेलं आहे. तर आता आपण निघूयात. आता पहिलं भाड्याचं बघायचं आहे. चला तुम्हाला असं सगळ्या गोष्टी सांगत जाणार आहे, ठीक आहे.
तर मित्रांनो, पहिली ट्रिप आपल्याला कोथरूडची भेटलेली आहे, डायरेक्ट कोथरूड, Pune टू माझ्या आपल्या इथून डायरेक्ट पहिली कोथरूड. तर बसलोय आणि हे अपार्टमेंट आहे, यातून येणार आहे ते मेसेज पण टाकलाय. बघू आता ह्याने पहिली ट्रिप आहे, मीटरचं मी जास्त तटून बसणार नाही, भवानी ट्रिप आहे तर त्याला टाकायचं, तिथे गेल्यावर काय असेल ते असेल, जे पैसे देईल ते घ्यायचं, नंतर मग तटायचं. कारण पहिलं पहिलं सकाळ सकाळ पहिल्या ट्रिपला तटाला आणि ते रेडी झाली ठीक, नाही झालं तर ना मग दिवसभर खट लागतो. त्यामुळं ना ठीक आहे, चला येत असेल गाडी वळून घेतो, कोथरूडला जाऊया आता आपण. तर मित्रांनो, आता जस्ट सोडलेलं आहे कमिन्स इंडियन प्रायव्हेट लिमिटेड म्हणून. तर आता परत आता बसला आपल्याला हडपसरचं परत पुन्हा इथं सोडलंय. तर मॅडमला मी तयार रेडी केलो की आपण तुम्ही रोज येत असेल इथे तर मी तुम्हाला रोज सोडेल हाय त्या अमाऊंट मध्ये, जे म्हणजे आता आपल्या मीटर प्रमाणे, पहिली गोष्ट म्हणजे मीटर प्रमाणे ते तयार झालेले ती, तो म्हणले ओके झाले ती. बघू आता उद्या त्यांनी नंबर तर दिले, उद्यापासून तयार झाला तर आपलं सकाळ सकाळ धंद्याचा सुरुवात खूप छान होणार आहे मित्रांनो. चला त्यांना पिकअप करायला जाऊ, हे बघू शकता, तर पिकअप करायला जाऊया, चला लवकर. आता आम्ही चहा पिलो मित्रांनो, आपला हा मित्र भेटलाय रिक्षावाला, आमच्या दोघांचं आता तेच चाललंय, बटन दाबायचे चाललंय. हे क्लिकर बंद झाल्यापासून ना मोठे भाडं गावतच नाही, गावतच का नाहीच गावत, गावतच नाही वाटतं आपलं. शंभर एकशे वीस तेवढंच, शंभर दीडशे जातच घ्यायचे, इथले इथंच फिरायचं, एवढंच आपण काम करायचं. आता त्यावर काहीतरी जुगाड करावंच लागतं. जुगाड तुमच्याकडे असेल तर सांगा मला, कोणी पण असं जुगाड काढल्याशिवाय आपला धंदा होणारच नाही. आता लय डेंजर झालेला आता सध्या. बघू आता अजून काय काय होतं आजच्या दिवसात. ट्राय करतो मी पण, ट्राय करतो कुठनं काय ना काय बघून, आता गुगल वगैरे सर्च करून करावं लागेल आपल्याला काहीतरी जुगाड उकडून, काहीतरी जुगाड करतो म्हणजे करतो मित्रांनो, करणारच. धंदा व्हायचा मला तर जुगाड करावंच लागतंय का नाही. कुठं बसतो रे, कुठं बसतो भामट्या? लय मार खाशील. मी सगळं व्हिडिओ रेकॉर्ड करतोय, कळलं का? स्वतःला भारी भारी वाजत आलेलं. तुला कोण दिलं परमिट? कशाला आलंय इथं? अरे तोंड झाका लागला तू. यापुढे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, तोंड झाकू नको. यापुढे तू हात बीत बघ, कॅमेराला काय तर केला असं चेचीन ना. चला काय मागवणार दादा?
हा? अरे मी बंदच आहे, रेकॉर्डिंग बंद आहे, उगी धरलो मी. बघितलं
भैया
काय मागवणार आहे?
एक अंडा मसाला दो.
हा काय मान बिन वाकडं झालंय काय?
हाँ, अंडा मसाला दो, तीन पराठा दो.
हा. तर मित्रांनो आत्ताच जेवण झालं, जेवण ते करून घेतलं. ते आपला मित्र होता, तो पण रिक्षा चालवतो. तर मित्रांनो आता तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे तर जे उबेरचं सॉरी Rapido चं जे फोन आला होता ते ज्ञानेश्वर भोसले म्हणून त्यांचं मार्केटिंग मधलं माणूस, म्हणजे Rapido चं कंपनीकडून तो काम करणारा, मार्केटिंग करणारा, त्यांच्या डिपार्टमेंट मधला फोन आलेला होता आपला पुण्यातला. ठीक आहे. तर त्यांनी मला बोलले ते आम्ही परत आता सध्या ते डायमंड्स आपल्याला आधी भेटायचे डायमंड स्ट्रीप, तर ते सॉरी डायमंड स्ट्रीप आहेत ना ते बंद केलेले आहेत आता सध्या तरी. ते पुन्हा एकदा सुरुवात करणार, तर परत ते डायमंड ट्रिप परत चालू करणार आहेत. त्या डायमंड ट्रिप बद्दल तुम्ही की बाकीच्याला त्यावरती व्हिडिओ बनवा. ते डायमंड ट्रिप म्हणजे पर एका डायमंडला दहा रुपये असतो, बरोबर. तर ते डायमंड ट्रिप काय असतो त्यामध्ये रायडरचं नुकसान होत नाही, त्यावर तुम्हाला त्याचे दहा रुपये ऍडिशनल तुम्हाला भेटून जाते. पण पर ट्रिप म्हणजे पर किलोमीटर मी मी विचारलो पर किलोमीटर कसं बसतो सर म्हणलं, तुम्ही पर किलोमीटर काय किलोमीटरनं देणार फेअर म्हणलं. मग ते बोलले साडे पंधरा ते सोळा रुपये. तर मग मी म्हटलं सर सगळे आपण मीटरनं जाता जाता तर मीटरचं प्रमाणे बघायला गेलं तर तीस ते चाळीस रुपयाचा फरक पडतोय प्रत्येकी दहा बारा किलोमीटरमध्ये. ठीक आहे. तर त्यामध्ये तुम्ही एक डायमंड देणार, तर एक डायमंड दिल्यानंतर त्या ट्रिपला एक डायमंड दिलं ते डायमंडचे व्हॅल्युएशन होतं फक्त दहा रुपये. ठीक आहे, बरोबर का नाही? तर ते दहा रुपये क्लेम केल्यानंतर आम्हाला कितीचा फरक पडतो, परत तीस रुपये ते पंचवीस रुपये ते वीस रुपये. तर तरी पण त्यामध्ये बी आपलं ऑटोवाले रिक्षांचं रिक्षा भावांचं नुकसान होतं, नुकसानच होतो. ते एका डायमंडच्या बद्दल आपल्याला काय हे नाही आहे. ठीक आहे. तर त्यामुळं ते डायमंड आहे ना, ते डायमंड तुम्ही किती द्या, टोटल कॅल्क्युलेशन पर सतरा सतरा रुपये पर किलोमीटर व्हायला पाहिजे. त्याच्यामुळं मी बोललो, मग ते बोलले ठीक आहे. हे काय घेतलं रे, काय केला
ए लवडा, इथे हेडफोन चालू केलं, ती स्विच होत नाही.
काय केला
हेडफोन लाव, पिन लावल्याशिवाय होत नाही चालू.
आयला असलं खा ते फेकून दे, असलं खटार आहे काय पण वापरतो. तर जाऊ दे मित्रांनो. तर या अशा पद्धतीनं तुम्हाला असे ज्याला कळत नाही कळत, मी म्हणलं सगळ्याला कळतं सर, सगळेजण कॅल्क्युलेशन करूनच हे करतात म्हटलं. तर त्यामुळं मी त्यांना म्हटलं मी फायदेशीर असेल बरं सगळं मिळून सतरा हा हा जा की उगीच.
उलट आपण चांगल्यासाठी बोलतो.
सतरा किलोमीटर बसली या.
उकले तुझ्यामुळे झाला, चल तीनशे तीस रुपये होतं येड्या, तुझ्यामुळे झाला, गेलता कशाला ना, त्याच्यामुळे हुकली बघा.
गॅप तुझ्या आईचा पुस्तक गॅप लावड्या.
चांगली ट्रिप बसलेली होती, वाजली होती, बसली नाही बघा. तर तर मित्रांनो असं मी बोललो त्यांना, तर म्हणलं सर ऐका म्हटलं, तर काही असू दे तुम्ही एक डायमंड द्या, दोन डायमंड द्या प्रत्येक ट्रिपला, काही आम्हाला विषय नाही आहे, त्याचं आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आम्हाला महत्व आहे असं आहे की आमचं फेअर हे पर किलोमीटर सत्तर रुपये पर किलोमीटरनं फेअर व्हायला पाहिजे. तर तसं होत असेल तर तुम्ही मला सांगा, मी तुमचं शंभर टक्के प्रमोशन करेल. माझा जेवढेही माझे चाहते आहेत, माझे इंस्टावरती माझे व्हिडिओ बघणार आहेत ते आपले रिक्षावाले बांधव, त्यांना मी शंभर टक्के हे बातमी त्यांच्यापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न करतो तुमच्या माझ्या मार्फत म्हणलं. पण त्यामध्ये नुकसान कोणाचं होऊ नये. नुकसान होत असेल तुम्ही पंधरा साडे पंधरा सोळा असल्या पर किलोमीटरच्या हिशोबाने द्यायचं तुम्ही काय, आणि ते आम्हीच दाखवलं ते डायमंडचं, तर मी नाही करत म्हणलं. मग बोलले तसं नाही, आम्ही त्यावरती तुम्ही सगळं काम करा प्रॉपरली, तुम्ही त्या सगळं झाल्यानंतर ना मला सांगा, मी शंभर टक्के तुमचं करेल. मला माझ्या रिक्षा बांधवांचं नुकसान होणे आणि त्यांचा फायदा होत असेल तर मी शंभर टक्के तुमचं प्रमोशन करतो. यामध्ये मी असं त्यांच्याशी कन्व्हर्सेशन झालं. तर मग मी ते रेकॉर्डिंग केलं असतं, मागच्या उबेरला कसं केलं रेकॉर्डिंग केलं असतं, पण विषय असा होता की मी राईड करायला होतो आणि फोन आला होता आणि मॅप पण चालू करायचा होता, आणि तो त्याला मी रेकॉर्डिंग केलं असतं तर तो खोलून तेवढं बोलला नसता, त्याला कळलं असतं. आता सगळ्याला माहिती आहे की रेकॉर्डिंग ऑन केलं तर पुढच्याला कळतं की यांनी रेकॉर्डिंग करतंय, म्हणून मी ते रेकॉर्डिंग केलं नाही. रायडर होता मागं, मला कस्टमर होते, त्यामुळे मी केलो नाही. तर मग त्यामुळं तसं झालं. मग ते बोलले नंतर की ठीक आहे, आम्ही हे सगळं कन्फर्मेशन करून टीमशी बोलून तुम्हाला संपर्क साधतो. आणि ते मला पैशाचं पण आम्हीच दाखवले, तुमचे जे काही चार्जेस असेल तुम्ही सांगा व्हिडिओचे, आम्ही द्यायला तयार आहे, पण मला पैशाचा विषय नव्हतंच म्हणलं. मला फक्त तुम्ही जे काय असेल त्या हिशोबानं आरटीओच्या रेट कार्डच्या हिशोबानं तुम्ही आम्हाला फेअर देत असेल तर मी तुमचं करतो म्हणलं. एवढं सगळं खूप बोलणं झालं, या सगळ्या असं मेन मुद्दे बोललो तुम्हाला, या पद्धतीनं झालं. ठीक आहे. तर तो बोलले परत आम्हाला कॉल मी करतो, सगळ्याशी डिस्कस करून फायनल काय असेल ते तुम्हाला कॉल करतो म्हणले. तर मग ठीक आहे म्हणलं, परत काय त्यांचा फोन आला नाही. कारण मी असं का करू, आपल्या रिक्षावाल्या बांधवांचं मला नुकसान करायचं नव्हतं. मी हे जे बोललो त्यांच्याशी जे बोललो ते बरोबर बोललो का भावानो? हा, अजून एक मला इंस्टाला ह्या ह्याच ह्याच्यावरती मी व्हिडिओ टाकलो इंस्टाला, तर इंस्टामधून एक आपल्या रिक्षावाल्या बांधवांचा मला फोन मेसेज आला होता, त्यांच्यावर त्यामध्ये कमेंट केलं होतं की दादा ते रेट कार्ड रेट बुकिंग करताना रेट कमी जास्त करतो ना, त्यावरती तुम्ही बोलायला पाहिजे होतं.
हो, मला ते त्याचं ते कमेंट आणि त्याचे हे आवडलं, पण मला काय झालं मित्रांनो की मला ते हे झालं, मला त्यावेळेस ते एवढं डोक्यात आलं नाही, कारण रिक्षा चालवत होतो आपण, मला ते पॉइंट आलं नाही लक्षात. परत त्यांचा कॉल आला ना, त्यावर पण मी बोलणार आहे नक्कीच, आलं तर ठीक आहे. चला, हे असं होतं, मला याच्यामुळेच फोन आलेला होता, तुम्हाला क्लिअर सांगितलं आता जे काय ते. चला आता आता इथून आपलं धंद्याला बघू. आता दोन दोन हुकले, आता एक दगडूशेठचं बुकिंग हुकली, आता त्याच्यामुळं आता आपल्याला मोठं भाडं वाजलं होतं ओलाला, ते पण हुकले. ठीक आहे, चला आता बघू पुढचं बुवा काय होतं, आता सांगतो तुम्हाला पुढे सगळं. आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सपोर्ट मला खूप गरजेचं आहे. असे मी सांग चांगले चांगले Vlog व्हिडिओज तुमच्या सोबत आणायचा प्रयत्न करतो, ठीक आहे ना.
A few moments later.
तर मित्रांनो जस्ट आता घरी आलो, कारण की प्रत्येक सांगत बसण्यामध्ये खूप मोठा व्हिडिओ झाला असता आपला. तर तिथून तुम्हाला जे सांगितलं तिथून निघालो ते तिथून गेलो होतो स- सदाशिवपेठला. सदाशिवपेठ नंतर डायरेक्ट नाही सॉरी रास्तापेठला गेलो होतो. रास्तापेठवरून डायरेक्ट मला भेटलं होतं अं, भीमा कोरेगाव, तिथपर्यंत भेटलो होतो Uber वरती. मग तिथून पुढं पुढं आलो, तिथून कल्याणनगर, कल्याणीनगरवरून आपलं इथं जेड कॉर्नर पर्यंत भेटलं. जेड कॉर्नर मी सरळ घरी आलो. तर आजचा दिवस होता असा. Vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं व्लॉगला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका मित्रांनो. भेटू असंच एक नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Good night, take care.